महाराष्ट्रामध्ये सध्या चळवळी वेगवेगळ्या गाजत आहेत. एका बाजूला मराठवाड्यात जरांगेंची चळवळ आरक्षणाची भूमिका घेत आहेत, तर दुसरीकडे राजू शेट्टींनी जे महाराष्ट्रामध्ये अतिशय मोठं एक संघटन स्थापन केलं होतं, अंतर्गत कलहामुळे ते संघटन विस्कळीत झालं आणि अनेक नेते बाहेर पडले. या संघर्षामध्येच चळवळीतून निर्माण झालेलं एक नेतृत्व म्हणजे Sadabhau Khot. आपल्याबरोबर Sadabhau Khot आहेत. आपण त्यांना पहिल्यांदा शुभेच्छा देऊयात. ही राजकीय चळवळ आणि इतर चळवळीच्या माध्यमातून शेवटी एक आमदारकीचं स्वप्न प्रत्येकाचं असतं, आज ते तुम्ही पूर्ण केलेलं आहे. टप्पा पुढचा गाजतोय तो आता पुढे काय?
मी आपल्यालाही धन्यवाद देतो आणि भारतीय जनता पक्ष त्यांच्या सगळ्या परिवाराने जो माझ्यावर विश्वास दाखवला त्याबद्दल निश्चितच मी मनापासून त्यांना धन्यवाद देईन. आणि लोकनेते देवेंद्रजी फडणवीस यांनाही राज्यातल्या शेतकऱ्याच्या वतीनं, माझ्या कुटुंबाच्या वतीनं, माझ्या वतीनं मनापासून धन्यवाद देतो, हार्दिक शुभेच्छा देतो.
शपथ घेताना तुम्ही जय जवान जय किसान आवर्जून बोललात.
नाही, मी शपथ घेत असताना जी काही प्रोटोकॉलप्रमाणे आहे ती शपथ घेतली आणि दुसऱ्या बाजूला रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन केलं आणखी जय जवान जय किसान ही घोषणा दिली. कारण ज्या शेतकऱ्यांना आपल्याला घडवलं वाढवलं, ज्या मातीतून आपण उभा राहिलो आणि शेतकऱ्याच्या बांधावरून आज आपण मंत्रालयाच्या बांधावरती आलो, निश्चितपणानं यामध्ये सिंहाचा वाटा राज्यातल्या शेतकऱ्याचा आहे. आणि म्हणून शेतकऱ्यांच्या समोर अनेक प्रश्न आहेत. एका बाजूला सिंचनाचा प्रश्न आहे, दळणवळणाचा प्रश्न आहे, पायाभूत सुविधाचा प्रश्न आहे, आयात निर्यातीचा धोरणाचा तो बळी ठरत असतो तोही त्याच्यासमोर प्रश्न आहे, शेतीच्या पाण्याचा विजेचा प्रश्न आहे, गोडाऊन व्यवस्था स्टोरेजची व्यवस्था त्याच्याकडे भक्कमपणानं झाली गेली पाहिजे. ते असे असंख्य प्रश्न म्हणजे शेतमालावर प्रक्रिया उद्योगापासून असे वेगवेगळे अनंत प्रश्न आज शेतकऱ्याच्या समोर आवासून उभा आहेत आणि एका बाजूला त्याच्या आत्महत्या आहेत. आणि या सगळ्या प्रश्नावरती सभागृहामध्ये सुद्धा एक लढाई लढावी लागणार आहे. म्हणजे बांधावरची लढाई सभागृहातल्या बांधावरती येऊन लढायची एक संधी मोठी आपल्याला मिळालेली आहे असं मला वाटतं.
सदाभाऊ, सध्या सगळ्यात जास्त चर्चा सुरू आहे ते चळवळीची. तुम्ही ज्या चळवळीतून आला शेतकरी म्हणजे जोशी साहेबांच्या शेतकरी संघटनांपासून ते राजू शेट्टीपर्यंत अशा अनेक नेत्यांबरोबर तुम्ही काम केलं. कालांतराने राजू शेट्टींची तुम्ही साथ सोडली. आज राजू शेट्टींना साथ सोडताना तुपकर परत एकदा दिसले. काय एवढं संघटनेचं विभजन होत जातं, कशामुळे इतकी परिस्थिती दयनीय होत जाते?
मला असं आठवतं की मी एकोणीसशे ब्याऐंशी त्र्याऐंशीला सामाजिक आणि राजकीय क्षेत्राकडे वळलो.
त्यावेळी ओठावरती आमच्या मिसरूकसुद्धा फुटलेली नव्हती. मी भाग्यवान म्हणेन की मा त्या काळामध्ये मला मधु दंडवते, जॉर्ज फर्नांडिस यांच्याबरोबर सुद्धा काम करायचं संधी मिळाली. राजाराम बापू पाटील यांच्याबरोबर मला काम करता आलं. आणि त्यावेळी काय असा की पक्ष त्याचा कोणतरी आपण अध्यक्ष असं नाही, एक कार्यकर्ता म्हणून, कारण एक माझ्या मनामध्ये नेहमी एक भावना तयार झालेली होती की प्रस्थापित विरुद्ध विस्थापित. आणि त्याचं कारण मी ज्या गावात जन्मलो, माझ्या मरळनाथपूरसारख्या छोट्याशा आणि प्याला पाणी नसणाऱ्या गावामध्ये माझा जन्म झाला आणि गरिबी जवळनं बघितली आणि त्यामुळं तो एक संघर्ष मनामध्ये तेवत राहिला. मग एन डी पाटलांच्या सारख्या माणसांच्या सुवासात आलो, भाषण ऐकली आणि नंतर एका दाण्याचे हजार दाणे करणारा माझा बाप गरीब का हे सूत्र आम्हाला शरद जोशींनी सांगितलं आणि मी जवळ गेलो. आणि चौऱ्याऐंशी पासून सलग मी दोन हजार आठपर्यंत शरद जोशींच्या बरोबर काम केलं. दोन हजार नऊच्या एंडिंगला मी राजू शेट्टींच्या बरोबर आलो, कारण पश्चिम महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी संघटन उभं राहिलं. ते दोन हजार चारलाच शरद जोशीपासून त्यांनी फारकत घेतलेली होती लोकसभेच्या मुद्द्यावरती, कारण त्यांचं मत होतं की लोकसभेला बिनशर्त अटल बिहारी वाजपेयी यांना पाठिंबा शरद जोशींनी दिला होता, त्यांना तो मान्य नव्हता आणि जातीयवादी पक्षाला पाठिंबा दिलाय, मी त्याच्यामध्ये राहणार नाही, अशा त्यांनी पवित्रा घेतला आणि बाहेर आले. चांगलं आंदोलन उभा केलं त्यांनी, ऊसाचं चळवळ केलं. ते जिल्हा परिषद सदस्य शेतकरी संघटनेतनं झाले, आमदार स्वाभिमानीतून झाले, खासदार नंतर स्वाभिमानीतून झाले आणि आम्ही दोघं एकत्रित झाल्यानंतर ती चळवळ निश्चितच आम्ही कोल्हापूर जिल्ह्यातून महाराष्ट्रामध्ये पोहोचवण्याचं काम असं केलं. अनेक कार्यकर्ते बरोबर आले. नंतर रविकांत तुपकर जोडले गेले. खरं बघितलं तर एक मोठा आपण म्हणू की पोकळी, एक पेस मोठा राजू शेट्टींना शरद जोशींच्या नंतर मिळालेला होता आणि त्यांना त्या संधीचं सोनं खरंच करता आलं असतं. कारण मी आज प्रामाणिकपणानं तुमच्या माध्यमातून सांगेन, तिने ऐकलं तर ठीक आहे, कारण माझ्या मनामध्ये असं नव्हतं की संघटनेचा प्रमुख मीच असावा. त्यांना मी म्हटलं त्यावेळी की मला ज्यावेळी काढायचा निर्णय होत होता की संघटनेचे प्रमुख तुम्हीच, आमचा नेता मला जर कोण विचारलं तर माझा नेता राजू शेट्टीच, वयानं मी त्यांच्यापेक्षा मोठा आहे, तरी मी त्यावेळी म्हटलं की माझा नेता राजू शेट्टी, परंतु आपण युती महायुतीबरोबर केली आणि लगेच बाहेर पडणं योग्य नाही. सरकारमध्ये येऊन सुद्धा मला वर्ष दीड वर्ष झालं नाही, पण त्यांचा पवित्रा असा होता की तुम्ही सरकारमध्ये आला आणि चिकटून राहिला, म्हणजे व्हिलन बनवण्याचा प्रयत्न केला. मी म्हटलं अरे चिकटून राहिलेलो नाही आहे, कारण इथं या पटलावर सुद्धा आपले विषय येणं अत्यंत गरजेचं आहे.
बरोबर
ज्या प्रश्नाला इथं आपल्याला न्याय मिळणार नाही ती रस्त्यावरची लढाई आपण लढू आणि त्या लढाईमध्ये मी मंत्री आहे म्हणून इथं नाही बसणार, मी बी तुमच्याबरोबर रस्त्यावरती येणार.
बरोबर
आणि मी सांगेन त्यावेळी मला विचारतील तुम्ही मंत्री आहे लढाईत का आला?
कसं काय? हां,
नाही, या प्रश्नाला मला न्याय मिळत नाही, माझा नेता लढायला लागला आहे, मी मात्र इथं था शांतवाणी बसणार नाही. परंतु ही भूमिका त्यांना आवडली नाही. त्यांच्या लक्षात आलं की काय नाही, सदाभाऊ गेले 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 बी जे पीमध्ये गेल्या, आता बी जे पीनं आपला माणूस फोडला. म्हणजे एकदम राजकारणामध्ये निर्धया निर्भय छातीचे लोक जसे काही आहेत, पण किमान निर्भय छाती असायला पाहिजे होती, ती मला त्यांची खरं दिसलं.
नाही पण ही इन्सिक्युरिटी कशामुळे होती?
आ?
एवढी इन्सिक्युरिटी कशामुळे होती?
त्यांना काय त्यांची मानसिकता अशी की बाबा सदाभाऊपाशी माणसं लई यायला लागली. आता मंत्री म्हणला की लोक येत असतात, कामं घेऊन येत असतात, अगदी आपल्याला न भेटायला आलेला सुद्धा आपण दिसलो की येत असतो, साहेब मी तुमच्याकडे आलो म्हणून.
भेट हां
कारण त्यावेळी पाखरं सगळी येतातच शिवारावरती, कारण कणसाला दाणं असते ती, त्यामुळे पाखरं दुसरीकडे जातील कुठं, ते तिथंच येतात. पण त्यांना असं वाटायला लागलं की मग हे सदाभाऊचं एक मोह एवढं मोठं लोक प्रचंड यायला लागलेले आहे, आता प्रचंड काय तर धनसंपत्ती मिळणार, लईच मोठा होणार आणि मग पुन्हा आपल्याला प्रॉब्लेम होणार, असं असुरक्षितता ही खरं म्हणजे त्यांनी ठेवायला नाही. अरे बिल्ला मी आजही काढला नाही,
बरोबर आहे ना, तुमच्याकडे दिसतोय आजही तो दिसतोय.
आजही बिल्ला आहे, शरद जोशीने लावला तेव्हापासून बाबा आम्ही काढला नाही, आणि आता कशासाठी आम्ही बिल्ला काढन किंवा काय.
बरोबर
आणि आमच्या रक्तात चळवळ भिनली आहे, आमच्या लेकरा बाळांच्या रक्तात चळवळ भिनलेली आहे. आणि म्हणून मला वाटतं की राजू शेट्टी साहेब म्हणतो मी आता, कारण त्यांना पुन्हा काही वेळा त्यांच्या कार्यकर्त्यांना राग येतो राजू शेट्टी म्हटलं मी साहेब म्हणतो, काही मला फरक पडत नाही. परंतु शरद जोशींच्या नंतर एक चळवळीला खऱ्या अर्थाने चेहरा राजू शेट्टीचा आम्ही तयार केलेला होता आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना एक आशा निर्माण झालेली होती की कोणतरी आपल्यासाठी आता कणखरपणानं लढत आहे, भांडत आहे आणि आपल्या बाजूनं आपली लढाई लढाईसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटना उभा राहिलेली आहे.
दिलं
असं एक चित्र खरंच तयार महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनामध्ये झालेलं आणि आम्ही लढलो, प्रामाणिकपणानं लढलो, राजू शेट्टी साहेबांच्या खांद्याला खांदा लावून लढलो, येरवड्यामध्ये गेलो, कळंबा जिल्हा गेलो. आणि त्या माणसाच्या बाबतीत एक मी स्पष्ट म्हणेन की आंदोलन करायला लागला ना तर तो माणूस धेभान विसरून आंदोलन करायचा. आणि आमचा दोघांचा तर प्रचंड समन्वय होता, म्हणजे अशी मैत्री कधी तुटल असं मला खरंच वाटलं नव्हतं.
बरोबर आहे.
एका कार्यकर्त्यानं माझा अपमान केला असा बैठकीमध्ये, आणि मी संध्याकाळी तिथून निघून आलो तर तो माणूस संध्याकाळी मला अकरा वाजता फोन करतो आणि मला विचारतो, सदाभाऊ तुम्ही जेवला का? मी बिन जेवताच झोपलेलो होतो. मी म्हटलं नाही जेवलो. मी त्यांना हा जेवलो म्हटलं. मी त्यांना म्हटलं तुम्ही जेवला का? तर मी ते मला म्हटले हा मी जेवलो. मग म्हटलं नाही तुम्ही जेवला नसणार आहे. मग म्हटलं मी नाही भाऊ जेवलेले, तुम्ही बी जेवलेलं नाही. तर म्हटलं मी बी नाही. मग म्हटलं नाही आता आपण दोघं जेवायला बसेल. एकमेकाच्या मोबाईल कानाला होता, ते त्याच्या घरात जेवायला बसले, मी माझ्या घरात जेवायला बसलो आणि एकमेका आम्ही घासाचा आवाज ऐकत होतो जेवताना. म्हणजे कसली मैत्री. त्यावेळी मला जेवताना वाटलं की हिला दृष्ट लागू नये, परंतु बऱ्याच वेळा काय असतं की विठ्ठला जवळचे बडवे हे भडवे असतात काय, त्याचा प्रत्यय मला आला. जवळच्या काही लोकांनी त्यांचे कान फुंका आणि ते वाहत गेले. निश्चितपणानं रविकांत तुपकर सुद्धा एक लढाऊ कार्यकर्ता होता, त्यानं सुद्धा अनेक केसेस अंगावर घेतलेले होते आणि म्हणून मला वाटतं की त्यांनी असुरक्षितेच्या भावनेतून जे काही निर्णय घेत गेले ते निर्णय चुकले. म्हणजे दोन वेळा खासदार करणारी जनता डिपॉझिट जप्त करण्यापर्यंत येते, याचा अर्थ त्यांनी थोडंसं आत्मचिंतन करावं.
बरोबर आहे,
आणि राजकारणाच्या पटलावरती काम करत असताना चळवळ ही एक वेगळी असते आणि राजकारण वेगळं असतं. राजकारणामध्ये जर तुम्हाला याच असेल तर ते राजकारणाच्या पद्धतीनंच तिथं खेळ मांडला जातो आणि तो खेळ खेळला पाहिजे.
पण Sadabhau, मला हेच म्हणायचं आहे की सदाभाऊ, पश्चिम महाराष्ट्रामध्ये साखर कारखानदारांच्या साम्राज्यामध्ये चळवळीचा नेता कारख खा खासदार होतो, मग तो कारखानदार असणारा नेतृत्व स्वीकारतो म्हणून उडती उलटी गंगा व्हायला लागते का आणि लोक नाकारतात का? की भाजपा म्हणून तुम्ही नादी लागला म्हणून तुमच्यासाठी समस्या झाली की नेमकं काय झालंय?
नाही ते <coughs> नाही त्यांचा प्रॉब्लेम तयार असा झाला की पहिल्यांदा स्वतंत्रपणानं लढलो आम्ही दोघंच होतो त्यावेळी, पण ती लढाई कारखानदारांच्या विरोधात जरी वरवर दिसत असली तर गावातले जे काही धनदांडगे होते, राजकारणामधले जे काही गबरशिंग होते, त्यांना कोणतरी जाब विचारणारा जन्माला आलाय ही भावना माणसांच्या मनात. कारण तो दोन हजार नऊचा किंवा त्या अगोदरचा काळ जर बघितला, अहो जिल्हा परिषदच्या सदस्यासमोर माणसं बोलायला घाबरायची हो, सरपंचासमोर माणसं घाबरायची, आमदार खासदार तर लांबच काय. आणि प्रत्येक गावात एक ठग असायचे दोन तीन, त्या ठगा असं तिने बोलवून घेतली तर माणसं कापायला लागायची, ए तुला मस्ती आल्या काय रे, गुरमे आल्या काय? पण त्याला कोणतरी जाब विचारतो, तुझ्या छाताडावर पाय देऊन आम्ही उभा राहणार आहे म्हणतोय. ही भावना लोकांच्या मनामध्ये तयार झाली आणि म्हणून खऱ्या अर्थानं त्यावेळी आम्हाला निवडून दिलं. दुसऱ्या एक मोदी लाट आलेली होती, परंतु काँग्रेसनं पन्नास साठ वर्षामध्ये शेतकऱ्याला न्याय दिला नाही. आता नवी पाठ होते आहे, सूर्योदय होतो आहे, काहीतरी किरण आमच्या अंगणामध्ये येतील म्हणून आम्ही मोदी साहेबांना त्यावेळी पाठिंबा दिला, चांगल्या मतानं ते निवडून आले. पण ज्यांच्या विरोधामध्ये लढलो, ज्या गड्यांच्या विरोधामध्ये आम्ही लढलो, ज्या वाड्यांच्या विरोधामध्ये लढलो, त्यांच्या आम्हाला पाहुणचार सुरू झाल्याबरोबर सामान्य जनतेनं राजू शेट्टींना त्यावेळी नाकारलं एकोणीसला आणि आत्तासुद्धा जनतेनं त्यांना सांगितलं की तुम्ही ज्या पद्धतीनं चळवळ आणि राजकारण करत आहे ही पद्धत वेग बरोबर नाही आहे. त्यांची एक चूक आहे, त्या मान्य करणार नाही. ते काय करतात की जवळच्या सहकार्याला विश्वासात घ्यायचा नाही, प्रचंड असुरक्षितता दाखवायची, जवळचा सहकार्य कधी त्याचं कौतुक करायचं नाही, त्यानं काम कधी केलंय असं म्हणायचं नाही. चार चौघात बसलं की म्हणायचं की त्याच्या वे हजार चुका आहेत पण चुकासह मी त्याला सांभाळलेला आहे. लक्षात म्हणजे स्वतःच काही रोज काशीला जाऊन आंघोळ करून आलूया अशा पद्धतीची भूमिका घ्यायची. आणि मग माझ्या मिशीला कण लागलेलं नाही, होटाला खरकाट लागलेलं नाही, माझा हात स्वच्छ आहे तर का आता दुसरी काय गटारात घालून हात बसतीत का? आणि दुसऱ्या बाजूला राजकारणामध्ये त्यांची एक पद्धत असायची की प्रत्येक पक्षावर बोलायचं, प्रत्येक पक्षावर आतल्या अंगात बोलायचं. कोण भेटला की त्याला गुप्त जाऊन बैठक घ्यायची, त्याला बोलायचं मी तुझ्याबरोबर आहे, ही लय वाईट आहेत बघू. आता ते जे ज्या ज्याच्याबरोबर बोलत गेले ते सगळ्यांनीच एकमेकाला सांगितलं. काल राजशेट्टी येऊन गेल्या महिन्यात गेले, ते तुमच्याविषयी असं बोलत, तो म्हणला अरे तुझ्याबद्दल मी मला येऊन ते तसं बोलून गेले. त्यामुळं राजकारणातली विश्वासार्हता आहे ती संपली.
विश्वासात बरोबर.
आणि दुसऱ्याला कमी लेखून, दुसऱ्याला नावं ठेवून, दुसऱ्याविषयी काहीतरी पसरवून नाही मोठं होता येत.
सदा
आणि हे सगळं त्यांना त्यांच्या जवळचं सवंगडीत जाण्यामध्ये परिणाम झाला. अरे उल्हासदादा पाटील सारखा हा रक्तबंबाळ झालेला माणूस गेला. रवी मी रवी तुपकर, मी उल्हासदादा ही आमची नावं माहीत आहेत म्हणून रघुनाथदादांची साथ तुम्ही सोडली, शरद जोशींची साथ तुम्ही सोडली, अशी मोठी मालिका आहे ते रवीनं हे दाखवून. आणि मला वाटतं तिने आता थोडं आत्मचिंतन करावं, कारण तिने एकदा बोलताना बोललेले होते की ज्या दिवशी माझं चुकलं असं तुम्हाला वाटेल त्या दिवशी मी थांबेन आणि नेतृत्व तुम्ही कुणीही चळवळीच करायचं. आणि एवढी माणसं गेली तर तुमचं चुकलंय म्हणायलाच तयार नाही, म्हणजे थांबणार आहे कधी?
नाही, बरोबर
कुठंतरी तुम्ही थांबा आणि एकदा सगळ्यांना बरोबर घेऊन, आजही तुमच्या माध्यमातून मी म्हणतो ही चळवळ टिकली पाहिजे, वाढली पाहिजे.
बरोबर
अजूनही त्यांनी विचार करावा आणि सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याची भूमिका त्यांनी त्यांच्या मनामध्ये तयार करावी.
बरोबर. दुसरं, चळवळीचा हा विषय सुरू झाला आहे म्हणून आत्ता महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त चळवळीच्या निमित्तानं मनोज जरांगे एक नवा चेहरा समोर आला आहे. महाराष्ट्रामधले मराठी नेते सर्वांच्या अस्वस्थ आहेत, उघड पद्धतीने कोण बोलत नाही, कारण की एक कोणतरी नेता येतो समोर आणि असं स्वतःचं नेतृत्व करतो आणि आता ते वेगळ्या स्वरूपाची भाषा घेतात. विशेषतः तुम्ही ज्या पक्षाच्या याच्यावर आमदार झाला त्याचेच आमदार पाडा म्हणतात, भूमिका घेत आहेत. नेमकं काय मग हे चाललंय काय खरं?
मुळामध्ये कोणतंही आंदोलन असलं, उभा राहिलं तर तो एक जनतेचा आक्रोश असतो.
किंवा जनतेच्या भावना त्या आंदोलनाच्या माध्यमातून पुढे येत असतात.
बरोबर
मी सागरजी तुम्हाला सांगेन की पस्तीस वर्षाच्या या कालखंडामध्ये अनेक आंदोलनं जवळनं बघितली, अनेक आंदोलनामध्ये सहभागी होता आलं आणि माझ्या एक नशिबाचा भाग मी म्हणेन की शरद जोशींच्या आंदोलनामध्ये मी अनेक वेळा सहभागी झालो, त्यांच्यावर पायी चाललो आणि त्यांचं एक शास्त्र असायचं आंदोलनाचं की ते कुठंपर्यंत पुढं घेऊन जायचं, कुठं थांबायचं.
बरोबर बरोबर बरोबर
काही आंदोलनामध्ये ते माघारीसुद्धा घ्यायचे. आणि एकंदरीत माझ्या तीस पस्तीस वर्षाच्या कालखंडामध्ये मी ऊसाचं आंदोलन केलं आणि राज्यातल्या ऊस उत्पादकाला पाचशे रुपयेवरनं आज आम्ही भाव साडेतीन हजार रुपयेवरती दिला एफ आर पीच्या माध्यमातून.
एफ आर पी आणून दिली.
म्हणजे शेतकऱ्याला फायदा झाला महाराष्ट्रातल्या मोठ्या प्रमाणामध्ये. कापसाचं आंदोलन केलं आम्ही, सोयाबीनचं केलं, दुधाचं आंदोलन केलं, दूध उत्पादक शेतकऱ्याला फायदा झाला. म्हणजे प्रत्येक आंदोलनातनं आम्ही त्याच्या पदरात टाकलं.
हम्म, हम्म,
कर्जमाफीचं आंदोलन आम्ही केलं असेल, वीज माफीचं आंदोलन केलं असेल, त्याला देत गेलो आम्ही. आणि लढाई लढत असताना की किती किलोमीटर चालायचं आणि मग कुठे थांबलं पाहिजे, कारण काहीतरी पदरात आपल्या पडलंही पाहिजे, सैन्यही थकलं नाही पाहिजे आणि समाजामध्ये द्वेष भावना सुद्धा वाढली नाही पाहिजे. अशा पद्धतीने आम्ही आंदोलन उभा केलं. आज ज्या महाराष्ट्रामध्ये जर आपण बघितलं तर काय चित्र आहे की अलीकडच्या काळामध्ये आर्तवादावरची आंदोलनं ही मागं पडलेली आहेत आणि भावनिकतेवरती आरूढ होणारे आंदोलनं ही आज फोफवताना आपल्याला दिसत आहे.
हम्म, हम्म.
प्रत्येक व्यक्ती आपला समाज बरोबर घेऊन आपल्या समाजाच्या मागण्या घेऊन आज आपल्याला रस्त्यावर येताना दिसत आहे.
दिसतोय,
तो प्रश्न सुटला पाहिजे, तो कसा सुटल, त्याची काय मर्यादा असेल याचा मात्र कोणी साकल्यानं अभ्यास करायला तयार नाही.
विचार करतो.
मराठा समाजाच्या विषयी जर बोलायचं झालं तर स्वर्गीय अण्णासाहेब पाटील यांनी पहिलं आंदोलन केलं आणि त्यांची मागणी त्यावेळची जी होती ती मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण द्या.
बरोबर.
त्यावेळी त्यांची मागणी अशी नव्हती की कोणाच्या तर समावेश करा किंवा द्या.
हम्म, समाज
त्याच्यानंतर पुढं अनेकांनी त्या आंदोलनं उचलली, छत्रपती संभाजीराजांनी उचललं, विनायक मेटे आमचे होते, त्यावेळी सुद्धा स्वतंत्र मराठा समाजाला आरक्षण द्या अशी मागणी होती. परंतु या मागणीकडं त्या काळामध्ये खऱ्या अर्थानं दुर्लक्ष केलं गेलं आणि त्याला जबाबदार आमचे मराठा मुख्यमंत्री आहेत, कारण त्यांनी कुणीच त्याच्याकडं फारसं गांभीर्यानं बघितलं असं मला वाटत नाही.
बरोबर, बघितलं.
विलासराव देशमुख साहेब मात्र म्हटलेले होते की आर्थिक निकषावरती राज्यातल्या किंवा देशातल्या प्रत्येक घटकाला आरक्षण देणं अत्यंत गरजेचं आहे.
निकषावर देऊ द्यायला हवं.
त्याच्यानंतर या आरक्षणानं शांततेत या महाराष्ट्रामध्ये अनेक मोर्चे काढले, विक्रम केला आणि देवेंद्र फडणवीस यांनी स्वतंत्र तेरा टक्के आरक्षण मराठा समाजाला दिलं आणि ते आरक्षण टिकलं सुद्धा. नंतर ते आरक्षण महाविकास आघाडीच्या कालखंडामध्ये उद्धव ठाकरे आणि त्यांच्या सगळ्या सहकार्यांनी ते घालवलं. पण एक गोष्ट सागर आपल्या लक्षात येईल, उद्धव ठाकरेंनी आरक्षण घालवलं, पवारांनी सरकार बनवलेलं होतं, पण त्याला कोण ट्रोल करत नाही, त्यांना कोण घेरत नाही.
हां, त्याला कोण बोलत नाही.
मग एका बाजूला देवेंद्र फडणवीसला का घेरलं जातं? ज्यानं आपल्याला आरक्षण दिलं, टिकवलं, सारथी संस्था दिली, तिच्या माध्यमातून अनेक विद्यार्थ्यांना मराठा समाजातल्या लाभ झाला. यू पी एस सीमध्ये वीसच्या वर आता विद्यार्थी पासआउट झाले. अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळ आलं, अनेक तरुणांना कर्ज मिळालं. हे सगळं केलं असताना मराठा भवन उभा केले राज्यामध्ये, तरीही देवेंद्र फडणवीसलाच घेरलं जातं. आताही दहा टक्के आरक्षण कायदा करून देवेंद्र फडणवीस यांनी दिलं, तरीही त्यांनाच घेरलं जातं.
हो,
याचा अर्थ सरळ आहे की या राज्यावरती सातत्यानं गड्या वाड देशमुख्या पाटीलक्या चालल्या. आता हे देवेंद्र फडणवीस हे ब्राह्मण आलं, ह्यांच्या पोटात दुखायला लागलं आणि हे हुशार आहे की ह्यानं कुठल्या संस्था उभा केल्या नाही, कारखाना उभा केला नाही, त्यामुळे भ्रष्टाचाराचं कारखाने यांच्याकडे आहेत आणि हे लगेच नग लावू शकतं. आणि म्हणून एक मोठं कॅम्पेन या राज्यामध्ये या माध्यमातून चाललेलं आहे. मी हे जबाबदारीनं का बोलतो की मी अनेक आंदोलन केली, तुरुंगामध्ये गेलो, गोळीबारात आमचे लोक मरण पावले, पण हे आम्ही आंदोलन तीव्र कुठंपर्यंत करायचं जोपर्यंत सरकार चर्चेला तयार होत नाही.
बरोबर आहे. किती करायचं? हां, बरं,
इथं तर सरकारनं दरवाजे उघडलेले आहेत, तुम्हाला चर्चा करा म्हणते सरकार, तुम्ही कायदे तज्ज्ञांना घ्या, बसा, तुम्हाला ओबीसीत जायचं आहे ना, मग ओबीसीत आपण टिकू शकतं का?
उघड चर्चेला. हं, बरोबर,
सगळे सोयऱ्यांचा आदेश टिकू शकतो का कायदेशीर?
होऊ शकतो. बरोबर,
बसवा एका टेबलवरती आणि तुम्ही खऱ्या अर्थानं तो प्रश्न सोडवायला पाहिजे.
बरोबर,
परंतु चर्चा नाही असंच झालं पाहिजे असं कधी आंदोलनामध्ये निश्चितपणानं होत नसतं. त्याला मागं पुढे येऊन काही जे पदरात पडतंय ते पहिल्यांदा घ्यायचं असतं. जरांगे साहेबांच्या आंदोलनामुळं मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण मिळालं. जरांगे साहेबांच्या आंदोलनामुळं मराठा समाजाला मोठ्या प्रमाणामध्ये ओबीसीच्या नोंदी सापडल्या, ओबीसी दाखले मिळायला लागलेले, ते सर्टिफाय झाले पाहिजे, ती अजून ज्यांच्या नोंदी आहेत त्यांना दाखले मिळाले पाहिजे.
बरोबर आहे. बरोबर आहे.
यासाठी एक कमिटी जरांगे साहेबांनी प्रत्येक तहसील कचेरीमध्ये स्थापन करावी शासनाच्या माध्यमातून, त्यात प्रांत असावा, तहसीलदार असावा आणि लोक दर महिन्यातनं जातील की माझ्या अजून शोध मोहीम राहिलेली आहे, माझं नाव सापडतंय का बघा, माझं नाव सापडलंय पण मला दाखला मिळाला नाही, मला दाखला मिळाला आहे पण व्हेरीफाय झाला नाही.
बरोबर.
मला वाटतं हे जे काही टप्प्यात यश मिळालंय,
नाही, पण मुळात हे सगळ्या गोष्टी ज्या तुम्ही म्हणताय की होतंय, मग जरांगेंची जी भूमिका आहे ती नेमकी काय आहे? कारण की थेट भाजपचे आमदार पाडायची भाषा येते त्यांच्याकडून, परत दुसरीकडे जरांगेंना कोण ऑपरेट खरंच करताय का आणि हे निवडणुका पाहूनच हे सगळं होतंय का?
एक आहे की मी मगाशी म्हटलं की देवेंद्र फडणवीस यांनी जेवढं मराठा मुख्यमंत्र्यांनी या महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला जे दिलं नाही त्याच्यापेक्षा एक लाख पटीनं जर ज्या जर मराठा समाजाला कुणी न्याय दिला असेल तर तो देवेंद्र फडणवीस यांनी दिला. दुर्दैवानं फडणवीसच्या ऐवजी त्यांचं नाव देवेंद्र पवार पाहिजे होतं, नाहीतर देवेंद्र देशमुख असतं की आम्ही ढोल ताशे लावलं असतं, हा भाग वेगळा आहे. परंतु एका बाजूला आज भाजपचे आमदार पाडा, देवेंद्र फडणवीसांना राजकारणातनं संपवा, ह्या ज्या भाषा एकंदरीत बघितल्या, अरे मी मराठा आहे ना, गरीब मराठा आहे, खेडेगावातला दर्याखोऱ्यातला मराठा मी आहे, मग आम्हाला मराठा समाजाला न्याय मिळू नये असं कसं वाटेल आम्हाला?
बरोबर
अरे तीस वर्ष आम्ही अठरा पगड जातीला घेऊन या महाराष्ट्रामध्ये लढा दिला, राबणाऱ्या माणसाच्या बाजूने आम्ही रक्त सांडलं रे, न्याय मिळाला पाहिजे.
बरोबर
परंतु या ठिकाणची जी परिस्थिती एकंदरीत जर बघितली, एखादा आज मी बोललो हे तुमचं प्रसारित झालं की लगेच माझ्यावर ट्रोलिंगला सुरुवात होणार.
तुम्हाला ट्रोल कर. हां,
म्हणजे मराठा समाजाच्या आंदोलनाच्या आडोशानं तुम्ही काही नवा दहशतवाद महाराष्ट्रामध्ये जन्माला घालायला लागलेला आहात का?
बरोबर
हा माझ्यासमोरचा प्रश्न आहे. आणि मराठा समाजाची एक पिढी अशा वागण्यानं बर्बाद होणार आहे, हातात तर काही येणार नाही. आणि एका बाजूला खरं बघितलं तर एका पिढीचं मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही नुकसान करायला लागलेलो आहे. ई डब्ल्यू एसचं आरक्षण, त्याचा मोठ्या प्रमाणामध्ये फायदा मराठा समाजाला होत आहे.
बरोबर
मला अनेक विद्यार्थी येऊन असे भेटले की भाऊ हे दहा टक्के आरक्षण दिलं आणि त्या कोट्यात गेल्यामुळं आम्हाला ई डब्ल्यू एसचा लाभ घेता येईना आणि ते आरक्षण चांगलं होतं.
गेलं.
म्हणजे ज्यांना कुणाला आरक्षण नाही त्यांना ई डब्ल्यू एस आहे.
बरोबर
आणि मग आता मराठा समाज मधनं दहा टक्के आलं आणि तुम्हाला ओबीसीमध्ये जायचं आहे तर ते कायदेशीर तुम्ही बसा, कायद्या तज्ज्ञांना घेऊन बसा, मुख्यमंत्री चर्चेला तयार आहेत आणि बाबा हे कायद्यामध्ये बसतंय का, सगळ्या सोयऱ्याचं बसतंय का, आणि त्याच्यावर चर्चा करूया ना.
बरोबर
चर्चा करायला तयार नसतं तर आपण पुढं धडक मारलेली योग्य होतं.
बरोबर. पण महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये म्हणजे ज्या ज्यावेळेस निवडणुका येतात त्याचवेळी हा मुद्दा जास्त उचलून एखाद्याचं कॉर्नर होतं.
मी म्हटलं ना की लोकसभेला नांगूर तिने लावला, आता ह्यो नांगूर विधानसभा झाल्यावर वर निघणार आहे. आणि म्हणून मला वाटतं ह्यांना प्रश्न सोडवण्यात इंटरेस्ट नाही, हा प्रश्न तेवत ठेवण्यामध्ये मोठा इंटरेस्ट आहे. आणि म्हणून सरकारनं सुद्धा काही भूमिका कणखर घेणं अत्यंत गरजेचं आहे. नाही तर मला वाटतं ही मराठा नाही सरकारनं नाही, कणखर म्हणजे काय आहे की तुम्हाला बाबा सगळे सोयऱ्यांना देता येतं का, सरकारनं भूमिका स्पष्ट करावी.
कणखर म्हणजे काय नेमकं? म्हणजे एकदम खुल्या पद्धतीने विचारतो काय, कारण की शेवटी मत मांडणं गरजेचं आहे. स्पष्ट सांगा. हो,
ओबीसीमध्ये मराठा समाजाला तुम्ही घालू शकता का, सरकारनं बी स्पष्ट करावी, पवार साहेबांनी बी स्पष्ट करावी, उद्धव साहेबांनी बी स्पष्ट करावी, नाना पटोले साहेबांनी स्पष्ट करावी.
बरोबर
मला वाटतं की राजकारणासाठी महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला, गरीब मराठा समाजातला जो तरुण आहे त्याचा बळी कृपा करून देऊ नका. सगळ्याच राजकीय पक्षांनी आपली भूमिका स्पष्ट करायला पाहिजे. पण पवार साहेब हुशार आहेत, ते म्हणले मुख्यमंत्री जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य आहे काय. आणि मग मुख्यमंत्र्यांनी काय निर्णय घ्यावा त्याचा एक अजेंडा द्या ना तुम्ही.
किंवा असा असा निर्णय घेतला पाहिजे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं या महाराष्ट्रामध्ये राजकारणाचे गुन्हेगारीकरण, राजकारणाचं भ्रष्टाचारीकरण, राजकारणाचं जातीयवादीकरण हे जर कुणी केलं असेल तर या महाराष्ट्रामध्ये Sharad Pawar आंनी केलं आणि ते शेवटपर्यंत थांबतील असं मला वाटत नाही. पडिले वळण सकळ इंद्रियाशी.
धन्यवाद. Sadabhau Khot यांनी स्पष्ट सगळ्या भूमिका मांडलेल्या आहेत. चळवळीतला नेता आज एक आमदार झालेला आहे. त्यांनी स्वतःची भूमिका मांडली. जरांगे पाटील यांनी काय करावं त्याच्या बाबतीत राजकीय पक्षांनी सुद्धा काय भूमिका घ्यावी हे देखील स्पष्ट केलेलं आहे. Sagar Kulkarni, N D T V Marathi, Mumbai.